Hello everyone, welcome back to my channel. आज बनवली Tandulachi kheer. अगदी पंधरा मिनिटात तयार होते ही kheer. चला तर मग रेसिपी बघूया. एका बाउलमध्ये मी दोन चमचे तांदूळ घेतले आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालायचे पाच ते सात मिनिटासाठी. नेहमीच्याच वापराचे तांदूळ घेतले आहे मी. गॅसवर एका पातेल्यामध्ये मी दूध गरम करायला ठेवलं आहे. अर्धा लिटर दूध घेतलं आहे मी. दुधाला छान उकळी आली आहे. दूध चांगलं उकळून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजत घातलेले तांदूळ वाटून घ्यायचे. एकदम बारीक वाटायचे नाही, जाडसरच वाटायचे. बघा, तांदूळ वाटून घेतलं आहे. आता यामध्ये वाटून घेतलेला तांदूळ घालूया आणि सतत फिरवत राहायचं. आता पातळ दिसत असलं तरी जसजशी ही kheer शिजत जाईल तसतसं दाटसर होईल. फिरवत राहायचं, नाहीतर मग तांदूळ तळाशी लागतो. बघा, दाटसर झाली आता. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. काजू बदामचे मी बारीक काप करून तुपामध्ये थोडेसे परतून घेतले होते. आणि आता यामध्ये साखर घालायची. अर्धा वाटी साखर घातली आहे मी.
मिक्स करून घेऊया. आता यामध्ये वेलची पूड घालायची. गॅस बंद करायचा आणि वेलची पूड मिक्स करून घ्यायची. बघा, तयार झाली आपली टेस्टी kheer अगदी पंधरा मिनिटात. आता एका बाउलमध्ये kheer काढून घेऊ. अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमी वेळात तयार होते ही kheer आणि एकदम टेस्टी लागते. आता यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया, म्हणजे अजून छान दिसेल. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.